देखो क्या डालना है, बोलो।
हाँ, बोलो बोलो.
बोलो, आप बोलो, चटनी, मीठा.
क्या क्या है? मीठा चटनी भाई का इतना बड़ा मीठा चटनी है. ये क्या है? ये कौन सा चटनी है? ज़्यादा मत डालना. ये क्या है?
टमाटर.
मित्रांनो, बघू शकता, कांदा बघा, खचखच खच भरून ठेवला. ये क्या है?
नमक.
नमक. ये क्या है?
मसाला.
मसाला. ये क्या है? ये सेव. हो गया. कितने का हो गया ये?
30 रुपये.
30 रुपये का. ये कौन सा है? इसको क्या बोलने का?
सेव पूरी.
सेव पूरी. देखो, सेव पूरी. अभी खा के हम बताते हैं आपको. बंद कर, बंद.
आज कुछ नहीं मिलेगा.
तर मित्रांनो, आपल्याला मस्त शेवपुरी बनवले. 30 रुपयाचे आहेत. किती पीस आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 पीस आहेत. बघा, 7 पीस आहेत. आणि एकदम अशी शेव तर बघा, खतरनाक शेव असे टाकलेले. तर आपण टेस्ट करून सांगू टेस्ट कशी आहे आणि मस्त कसं वाटतं. तर इकडं मस्तपैकी असे छोटे छोटे आपण स्टॉल दाखवणार आहेत. आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब लगेच लगेच करायचं. आपण खाऊन दाखवतो. एक नंबर. आयुष्यामध्ये पहिल्यांदा खाल्लं असं. हे बोईसरमध्ये फेमस आहे, कलश फेमस आहे. जिथे जा तिथे बघणार तर कैलाश, कैलाश, कैलाश. तर आम्ही घेतो खाऊन. तुम्ही पण या बोईसरमध्ये असेल तर लवकर लवकर या, खाऊन घ्या. चला.